पौष पुत्रदा एकादशी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच रविवारी आहे. यंदाची पुत्रदा एकादशी एक अतिशय शुभयोग घेऊन आलेली आहे, ज्यामुळे घरात समृद्धी येईल. या एकादशीचे व्रत करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी आणि नारायणांची कृपा प्राप्त होईल. तर नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुत्रदा एकादशीचे व्रत केवळ पुत्र प्राप्तीसाठीच नाही तर मुलांच्या प्रगतीसाठीही केले जाते. पौराणिक परंपरेनुसार एकादशीचे व्रत अवश्य करावे. याशिवाय ज्या व्यक्तीला धनसंतती, स्वर्ग, मोक्ष सर्व काही मिळवायचे आहे त्यांनी हे व्रत पाळावे. दुसरीकडे ज्यांना मुलं होण्याची इच्छा आहे किंवा ज्यांना आधीच मुले आहे आणि ज्यांना आपल्या मुलांचे उज्ज्वल भविष्य हवे आहे, आयुष्यात खूप प्रगती व्हावी अशी इच्छा आहे, अशा लोकांसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत वरदानापेक्षा कमी नाही. पौष पुत्रदा एकादशी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच रविवारी आहे. यंदाची पुत्रदा एकादशी एक अतिशय शुभ योग घेऊन येत आहे, ज्यामुळे घरात समृद्ध समृद्धी येईल. या एकादशीचे व्रत करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी आणि नारायणांची कृपा प्राप्त होते. एकादशी हे पापांपासून मुक्ती देणारं व्रत आहे. एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट दूर होतात. श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात. आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचं दुप्पट फळ देतात. पौष पुत्रदा एकादशी व्रताचा विधी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व जाणून आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊया. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिगृही योग हे दुर्मिळ पाच योग तयार होत आहेत. या योगांमुळे एकवीस जानेवारी या दिवसाचं महत्त्व वाढलं आहे. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी संत गोपाल मंत्र ओम शांती देवकीसुत गोविंद वासुदेवाय नमः, कृष्ण देवाय नमः हा तुळशीच्या जपामुळे पाच वेळा जप करावा. मुलं होण्यासाठी हा उपाय फायदेशीर आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते. भगवान विष्णूला पिवळ्या फुलांची हारमाला घालावी. श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा तिलक लावावा. त्यानंतर तो स्वतःहून लावावा. त्यामुळे मानसिक तणावापासून मुक्ती मिळते. एकादशीच्या व्रताचे नियम. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे. पण जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षदा, रोली, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करावा आणि व्रताचा संकल्प घ्यावा. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचावी. या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नये. पुत्रदा एकादशी व्रत कथा. पुरातन काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा एक राजा होता. मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी एका लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा हा एक अत्याचारी, निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकले. त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल तरच त्यांना संतती प्राप्ती होईल. या ऋषी मुनींच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.